छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाघनखांना नकली वाघनखे म्हणणाऱ्या नकली नेत्यांना असली वाघनखांचे महत्त्व कसे कळणार, असे मत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केले. त्याचवेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचे नेते नकली व त्यांचे मंत्रीही नकली असा टोला लगावला. सातारा येथील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयामध्ये छत्रपती शिवरायांनी वापरलेल्या नखांसारखी वाघनखे लोकांना पाहण्यासाठी खुली केली आहे. उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार, पालकमंत्री शंभूराज देसाई, खासदार उदयनराजे भोसले, आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले, आमदार मकरंद पाटील, आमदार जयकुमार गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी हा टोला लगावला. सकाळी मोठ्या उत्साहात शासकीय निवासस्थान ते छत्रपती शिवाजी संग्रहालय अशी रॅली काढण्यात आली. ढोल, ताशे, वाद्यांच्या गजरात आणि मर्दानी खेळांच्या उत्साहात ही रॅली काढण्यात आली. Bureau report, Rajmudra news, Satara.
तमाम शिवप्रेमी, शिवभक्त वाट पाहत वाट पाहत होते, वाघ नखांचं दर्शन घेण्याची वाट पाहत होते. तो दिवस आज उजाडलाय आणि लंडनहून छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान वधामध्ये जी वाघनखं वापरली त्याचं आगमन इथे झालं. आज आम्ही त्याचं दर्शन घेतलेलं आहे आणि त्या वाघनखांचं आज उद्घाटन झालंय अशा अशा असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
सर, ही खोटी नका आहेत, खोटी सर, खोटी नका आहेत असा पद, खोटी नका आहेत, खोटी नका आहेत.
ये ये सभी लोगों के, पूरे देशवासियों के लिए, महाराष्ट्र के तमाम शिवप्रेमी शिव भक्तों के लिए ये गौरव की बात है, क्योंकि छत्रपति शिवाजी महाराज हमारे आराध्य दैवत है और जिन्होंने जो अफजल खान महाराष्ट्र के ऊपर जो चढ़ाई करके आया और छत्रपति शिवाजी महाराज को खत्म करने की जो उन्होंने सोच की थी, उसको इसी वाघनख से छत्रपति शिवाजी महाराज ने उसका वध किया और ये दिन शौर्य दिन मनाया जाता है और वही वाघनख आज यहाँ पर महाराष्ट्र में आए हैं, जिसका लोग बेसब्री से इंतजार कर रहे थे और उसका हमें दर्शन हुआ और इसका आज से लोगों के लिए दर्शन के लिए खुला हुआ है.
सीएम सर, खोटी नका.